घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
भाजपा माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई यांनी दातृत्वाचे उदाहरण देत स्वखर्चाने निराधार कुटुंबाला घर बांधून दिले आहे. समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी पार पाडणं ही खूप मोठी आनंदाची आणि समाधानाची बाब असल्याचे यावेळी देसाई यांनी सांगितले. यावेळी माजी पंचायत समिती सभापती मनोज रावराणे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश पारकर, दिलीप तळेकर, गुरुप्रसाद वायंगणकर, भाई मोरजकर आणि भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
ठीक आहे अतुल, हातात नको देऊ.
बघा, माझी एक पहिल्यापासून दानत आहे की जे आपण जे काय कमवतो त्या कमवलेल्यातून काही हिस्सा हे जे गरीब लोक किंवा जे गोरगरीब आहेत त्यांना देण्याचा माझा एक मानस आहे. याच्या अगोदर सुद्धा मी दोन घरं बांधली आहेत. त्यावेळी आमचे नितेश राणेसुद्धा ते घर एक प्रदान करतेवेळी आले होते. परंतु आज आम्ही ह्या त्या नितेश साहेब जे आमचे पालकमंत्री आहेत त्यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून आज हे जे मी स्वखर्चातून जे संपूर्ण घर हे त्यांना ज्या पद्धतीचं पाहिजे होतं तसं बांधून दिलं आहे. त्यांना जे त्यांचा जो आनंद दिसतो त्यातच माझा आनंद आहे.
आज तेवीस जून आपले नेते, या जिल्ह्याचे कर्तबगार नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आमचे मार्गदर्शक सन्माननीय संजयजी देसाई यांच्या माध्यमातून एका खडपे आमचे निराधार कुटुंबाला आज घर बांधून देण्याचं एक आगळं वेगळं उपक्रम आणि सर्वांना अभिमान वाटेल असं काम त्यांनी आज केलं आणि त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही या ठिकाणी येण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. खऱ्या अर्थाने मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय देस देसाई साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज आमच्या नितेशजी राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक एका निराधार निराधार कुटुंबाला एक आधार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यासाठी मी या नूतन वास्तूसाठी सन्माननीय देसाई साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्यांच्यासाठी हे घर बांधून देण्यात आलं आहे त्या सन्माननीय खडपे कुटुंबियांसाठी सुद्धा आभार व्यक्त करतो.
आज देसाई साहेबांनी ह्या माझ्यासाठी जे परोपकार केले ते सांगण्यासारखे नाही, कारण त्यांच्या आटोक्याच्या बाहेर सुद्धा हे घर गेलेलं आहे, पण ते नाराज न होता त्यांनी स्वखुशी म्हाका जे सहकार्य केला त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.